जिल्ह्यातील कुसुंबा या ठिकाणी असलेल्या सोशल अँड कल्चरल असोसिएशन संचलित आदर्श हायस्कूलच्या मुख्याध्यापकाला एक हजार रुपयांची लाच स्वीकारत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगे हात अटक केली आहे आदर्श हायस्कूल या ठिकाणी उपशिक्षिका पदावर कार्यरत असलेल्या तक्रारदार महिलेकडे शाळेमध्ये आयोजित करण्यात आलेल्या उपक्रमासाठी खर्च झाल्याचं निमित्त करून शाळेतील सर्व कार्यरत शिक्षक यांच्याकडून प्रत्येकी एक हजार रुपये आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडून प्रत्येकी आठशे रुपये जमा करण्यासाठी बैठक घेतली होती दरम्यान मुख्याध्यापकाच्या या निर्णयाचा तक्रारदाराने विरोध दर्शवला यामुळे आरोपी मुख्याध्यापक प्रदीप परदेशी तक्रारदार शिक्षिकेला पैसे दिल्याशिवाय हजेरी रजिस्टरवर सही करण्यास नकार दिला यामुळे मुख्याध्यापकाने आपल्याकडे एक हजार रुपयांची लाच मागितली असल्याची तक्रार संबंधित महिला शिक्षिकेने लाचलुस्पत प्रतिबंधक विभागाकडे केली होती दरम्यान मिळालेल्या माहितीच्या आधारावर सापळा रचत आदर्श विद्यालयमधील कक्षामध्ये लाच स्वीकारत असताना परदेशी याला रंगे हात अटक करण्यात आली आहे दरम्यान या प्रकरणी आरोपी प्रदीप परदेशी याच्यावर धुळे तालुका पोलीस स्टेशनमध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक कलमां दाखल करण्याचं काम सुरू असून पुढील तपास पोलीस करीत आहेत सदरची कारवाई नाशिक लाचलुस्पत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राच्या पोलीस अधीक्षिका शर्मिष्ठा वालावलकर अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी व वाचक पोलीस अधीक्षक नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे लाचलुस्पत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील पोलीस निरीक्षक हेमंत बेंडाळे पोलीस निरीक्षक मंजित सिंह चव्हाण पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच पथकातील राजन कदम मुकेश अहिरे मकरंद पाटील प्रशांत बागुल संतोष पावरा प्रवीण मोरे प्रवीण पाटील रामदास बारेला सुधीर मोरे यांच्यासह पथकाने पार पाडली आहे माझा न्यूज ब्युरो शिरपूर या प्रकरणामधील जे तक्रारदार आहेत ते शिक्षक म्हणून कार्यरत आहेत येथे जी सोशल अँड कल्चरल असोसिएशन नावाची संस्था आहे त्या अंतर्गत आदर्श हायस्कूल या ठिकाणी जे मुख्याध्यापक होते प्रदीप पांडुरंग परदेशी असं त्यांचं नाव आहे ते या प्रकरणामध्ये आमचे आरोपी लोकसेवक आहेत या हायस्कूलमध्ये जे काही वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत होते त्यासाठी खर्च झाला असं निमित्त करून जे प्रदीप परदेशी जे या प्रकरणातील आरोपी लोकसेवक आहेत त्यांनी त्यांच्या शाळेतील सर्व शिक्षकांकडून प्रत्येकी हजार रुपये लाचीची मागणी केली होती मुळात ही जी रक्कम होती जे शाळेतले विविध उपक्रम आहेत त्याकरता लागणारा खर्च हा विद्यार्थ्यांच्या जे काही प्रवेश शुल्क आहे त्याच्यातून यापूर्वीच वसूल केला गेलेला होता परंतु असे असताना सुद्धा जे मुख्याध्यापक परदेशी यांनी त्यांच्या शाळेतील शिक्षकांकडून प्रत्येकी हजार रुपये लाचीची मागणी केली होती ज्यावेळी तक्रारदार यांनी हा ती लाचीची रक्कम देण्यास मनाई केली त्यावेळी त्यांना गेल्या चौदा मार्चपासून शाळेच्या हजेरी मस्टरवर सही करण्यास मुख्याध्यापक यांनी मनाई केली होती आणि तशी तक्रार ज्यावेळेला आमच्याकडे प्राप्त झाली त्यांनी लाचीची मागणी केल्याबाबत जेव्हा पडताळणी करण्यात आली आणि जे आरोपी लोकसेवक मुख्याध्यापक प्रदीप परदेशी आहेत त्यांना ए सी बीच्या पथकाने हे हजार रुपयाची रक्कम स्वीकारत असताना निहात पकडलेला आहे आणि त्यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाच्या कलमांमुळे धुळे तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे